लडाखच्या बर्फाच्छादित पर्वतांमधून एक आंदोलनाची ठिणगी पेटली, जी शांत उपोषणापासून हिंसेच्या आगीपर्यंत पोहोचली. ही आहे सोनम वांगचूक यांच्या नेतृत्वाखालील लडाखच्या स्वप्नांची कहाणी. पूर्ण राज्याचा दर्जा, स्थानिक हक्कांचं संरक्षण आणि तरुणांचं भविष्य. पर्यावरण कार्यकर्ते आणि थ्री इडियट्स चित्रपटातील फुनसुक वांगडू या पात्राचं प्रेरणास्थान असलेले सोनम वांगचूक यांनी लडाखच्या अस्मितेसाठी लढा उभारलाय. पण हा लढा काल शांततेपासून अचानक हिंसेकडे कसा वळला? त्यांच्या समर्थनात निघालेल्या मोर्चाने लेहमध्ये भाजप कार्यालय का जाळलं? या हिंसाचारात 4 तरुण कसे मृत्युमुखी पडले? सोनम वांगचूक यांनी या हिंसाचाराला जेन झी रिव्होल्युशन असं का म्हटलंय? आणि भाजपच्या आरोपाप्रमाणे काँग्रेसला खरंच भारताचा नेपाळ करायचा आहे का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. 10 सप्टेंबर 2025 लेहच्या थंड हवेत सोनम वांगचूक आणि त्यांचे 14 सहकारी 35 दिवसांच्या उपोषणाला बसले. त्यांची मागणी स्पष्ट होती, लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, संविधानाच्या 6व्या अनुसूचीत राज्याचा समावेश व्हावा, ज्यानं आदिवासी संस्कृती, पर्यावरण आणि जमिनीचे हक्क सुरक्षित राहतील. 2019 मध्ये जम्मू काश्मीरपासून वेगळं झाल्यावर लडाख केंद्रशासित प्रदेश बनला. पण स्थानिकांना स्वायत्तता आणि नोकऱ्यांसाठी आरक्षण, स्वतंत्र लोकसेवा आयोग तसंच लेह आणि करगिलसाठी 2 लोकसभेच्या जागा हव्या होत्या. लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स यांनी या मागण्या केंद्रापुढे ठेवल्या, पण सगळ्या चर्चा रखडल्या. वांगचूक यांनी उपोषणातून पर्यावरण आणि संस्कृतीच्या रक्षणाचा संदेश दिला. त्यांना हिमालयन पर्यावरण संघटनांकडून सुद्धा आंतरराष्ट्रीय पाठिंबाही मिळाला. त्यांनी नेपाळच्या जेन झी क्रांतीचा उल्लेख करत मोठ्या आंदोलनाची गरज असल्याचं बोलून दाखवलं होतं, ज्यानं सरकारला आणि इतर भारतीयांना धक्काच बसला होता. 23 सप्टेंबर 2025 उपोषणाच्या 13व्या दिवशी वांगचूक यांच्या 2 सहकाऱ्यांची तब्येत खालावली आणि त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. याने तरुणांमध्ये असंतोष वाढला. दुसऱ्या दिवशी 24 सप्टेंबरला LABच्या युथ विंगने लेहमध्ये पूर्ण बंद पुकारला. 18 ते 25 वयाचे हजारो विद्यार्थी, शाळकरी मुलं, महाविद्यालयीन तरुण आणि अगदी भिक्खू सुद्धा रस्त्यावर उतरले. हे आंदोलन वांगचूक यांच्या समर्थनासाठी होतं, पण बेरोजगारी आणि सरकारच्या उदासीनतेमुळे तरुणांचा राग आता स्फोटक झाला. लेहमधल्या भाजप कार्यालयाबाहेर जमलेल्या जमावानं कार्यालयावर दगडफेक सुरू केली. नंतर काही वेळातच कार्यालयाला आग लावली. त्यानंतर सर्वत्र काळ्या धुराचे लोट आकाशात दिसू लागले. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. राज्याचा दर्जा हवा, 6वी अनुसूची हवी अशा घोषणा तरुण देत होते.
ह्याच वेळी CRPFचं एक वाहन आणि काही सरकारी गाड्या जाळल्या गेल्या. पोलिसांनी अश्रुधूर आणि लाठीचार्जचा वापर केला, पण जमाव हिंसक झाला. रस्त्यांवर दगडांचा वर्षाव, तोडफोड आणि आगीच्या ज्वाळा पसरल्या. काही अहवालांनुसार आतापर्यंत या हिंसाचारात 4 जणांचा मृत्यू झालाय आणि 50 ते 70 लोक जखमी झालेत, ज्यात विद्यार्थी आणि सामान्य नागरिक होते. लेह प्रशासनाने संचारबंदी लागू केली आणि लडाखचा वार्षिक उत्सव रद्द झालाय, ज्यानं आता पर्यटनाला मोठा धक्का बसलाय. या हिंसाचारानं सगळ्यांनाच धक्का बसलाय. सोनम वांगचूक यांनी आपलं 15 दिवसांचं उपोषण थांबवलं आणि शांततेचं आवाहन केलं. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत त्यात म्हटलंय की माझा शांततेचा संदेश अयशस्वी झाला. लेहमधील या दुःखद घटना मला अस्वस्थ करतायत. तरुणांनो, ही हिंसा थांबवा, याने आपलंच नुकसान होतंय. सोबतच धक्कादायक बाब म्हणजे ही की त्यांनी या हिंसाचाराला जनरेशन झेड क्रांती म्हटले, कारण 5 वर्षांपासून बेरोजगारीने त्रस्त असलेल्या तरुणांचा उद्रेक यात दिसला असं त्यांनी म्हटले. त्यांनी केंद्र सरकारवरही टीका केली. शांत आंदोलनांकडे दुर्लक्ष केल्यानं तरुण हिंसेकडे वळतात. पण यात भाजपने काँग्रेसवरच आरोप केलाय की त्यांनी या हिंसेला चिथावलंय. भाजप नेते अमित मालवीय म्हणाले की काँग्रेसचे स्थानिक नगरसेवक फुनसोक स्तेपाग याने तरुणांना भडकवलं. सरकारच्या काही सूत्रांनी सांगितलंय की वांगचूक यांच्या नेपाळच्या क्रांतीच्या उल्लेखानंच तरुणांना हिंसेसाठी प्रेरणा मिळाली. आता हे आंदोलन नेपाळच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तिथंही नुकतंच तरुणांनी बेरोजगारी आणि सरकारच्या नाकर्तेपणाविरुद्ध आंदोलन केलं होतं, ज्याने सत्ता पालटली. लडाखमधल्या तरुणांना याची प्रेरणा मिळाली असावी. जसं नेपाळमध्ये हिंसेनंतर तरुणांना राजकारणात जागा मिळाली, तशीच आपल्यालाही मिळेल असं त्यांना वाटलं असावं. पण हिंसेमुळे नेपाळच्या अर्थव्यवस्थेचं मोठं नुकसान झालं. आता लडाखमध्येही तेच टाळण्याची गरज आहे. पण ही हिंसा गरजेची होती का? तर आमच्या मते नाही. कारण लडाख सीमावर्ती भागात असल्यानं सुरक्षेच्या अतिरिक्त बंदोबस्ताशिवाय राज्य घोषित करणं सुरक्षेच्या दृष्टीनं धोक्याचं ठरतं. लडाखला राज्याचा दर्जा देण्यासाठी संसदेत रिऑर्गनायझेशन ॲक्टमध्ये बदल करण्याचा नवीन कायदा मंजूर करावा लागतो. पण त्यासाठी सरकार आधी सगळ्या प्रक्रिया पूर्ण करत आहे. आरक्षण, जमिनी, नोकऱ्या या संदर्भात निर्णय करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे अनेक जाणकारांच्या मते काल झालेली हिंसा ही गरजेची नव्हती. हा प्रश्न शांततेच्या मार्गाने सुटणार आहे. यासोबतच काँग्रेसच्या काही नेत्यांची आणि सोनम वांगचूक यांची भूमिकाही संशयास्पद असल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण सुद्धा मिळू शकतं. नेपाळमध्ये झालेल्या हिंसेनंतर राहुल गांधींनी त्यांच्या एका ट्विटमध्ये जेन झी हा उल्लेख आवर्जून केला होता आणि आता वांगचूक यांनीही या हिंसाचाराला जेन झी रिव्होल्युशन म्हटल्यानं भारतात नेपाळसारखा सत्तापालट करण्याचा प्रयत्न तर नाहीये ना, असा प्रश्न निर्माण झालाय. सोनम वांगचूक यांची पाकिस्तान भेट, बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्याशी असलेली मैत्री, शैक्षणिक संकुलांचा विरोध या विषयांमुळे वांगचूक आता अडचणीत येऊ शकतात.
आता या हिंसेचे परिणाम गंभीर आहेत. लडाख हा सीमावर्ती भाग आहे आणि चीनशी तणाव असताना अशी अस्थिरता देशासाठी धोकादायक आहे. आगीमुळं लाखो रुपयांचं नुकसान झालं आणि आता पर्यटनही ठप्प झालं. केंद्रानं सुरक्षा वाढवली आहे. येत्या 6 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्र व लडाख प्रतिनिधींची बैठक होणार आहे, ज्यात LAB आणि KDA सहभागी होतील. वांगचूक यांनी शांततेचा मार्ग सुचवलाय. नेपाळ प्रकरणातून शिकायचं झालं तर हिंसेपेक्षा संवादाने बदल शक्य आहेत हेच कळतं. तिथे तरुणांना राजकारणात स्थान मिळालं आणि नव्या योजना आल्यात. लडाखमध्येही संवादाने जनतेला त्यांचे हक्क मिळू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं? लडाखवर केंद्र सरकार अन्याय करतंय का? सोनम वांगचूक ज्या मागण्या घेऊन उपोषण करतायत त्या संवैधानिक आहेत का? की भारताचाही नेपाळ करण्याचा डाव काही विदेशी शक्तींकडून सुरू आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि karyarambh या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.